स्वराज्य निवडणुकीचा आता बिगुल वाजलेला आहे. जालना जिल्ह्यातील अंबड नगरपालिकामध्ये नेमकं काय चित्र असणार आहे, महाविकास आघाडीची काय रू- रूपरेषा असणार आहे, या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी अं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शिवप्रसाद चांगले साहेब आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, मला सांगा की आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीचं बिगुल लाग वाजलेलं आहे, काय नेमकं अंबड नगरपालिकेचं चित्र असणार आहे आणि काय आपल्या पक्षाची भूमिका असणार आहे?
अंबड नगर परिषदच्या आता ज्या सार्वत्रिक निवडणुका सु लागलेल्या आहेत, खऱ्या अर्थाने मागच्या नऊ वर्षापासून अंबड नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा पक्षाचा झेंडा होता, नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा होता. ह्या परिस्थितीमध्ये आता एकतर निवडणुका चार वर्षापासून उशिरा प्रलंबित आहे, उशिरा होत आहेत. नागरिक परिवर्तनासाठी खूप उत्सुक आहेत आणि नागरिकांना परिवर्तन करण्यासाठी नागरिक आज वाट पाहत आहेत की निवडणूक कधी लागते. कारण मागच्या नऊ वर्षापासून भारतीय जनता पार्टीने ह्या शहराचा पूर्णपणे बट्ट्याबोळ केलेला आहे. अंबड शहरामध्ये पंधरा ते वीस दिवसाला पाणी पुरवठा, पाणी उपलब्ध असतानाही पाणी पुरवठा पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नाहीये. स्वच्छता शंभर टक्के बंद आहे. अंबड शहरातल्या पूर्ण नाल्या ह्या गटाराने गच घाणीने भरलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर शहरामध्ये प्रत्येक भागामध्ये एवढे मोठाले डास, मच्छर आणि दुर्गंधीचा प्रादुर्भाव झालेला आहे की अनेक नागरिक यामुळे आज आजारी पडलेले आहेत. अनेक नागरिकांच्या घरात लहान लहान लेकरं डेंग्यू, मलेरिया, हिवतापापासून आजारी आहेत. या सगळ्या गोष्टीचा निपटारा करण्यासाठी नागरिकांना एकमेव पर्याय आहे, ते म्हणजे परिवर्तन. आणि नागरिक, अंबडचे नागरिक प्रचंड अस्वस्थले अस्वस्थले असले आहे की अंबड नगरपालिकेची निवडणूक केव्हा लागते आणि केव्हा एकदाच या भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीला अंबड शहरातून हद्दपार करण्यासाठी नागरिक वाट पाहत आहेत.
आता महाविकास आघाडीचे आपण जर विचार केला तर तुम्ही आता स्वबळावर लढणार का त्यांना सोबत घेऊन लढणार?
नाही, शंभर टक्के अंबड शहरामध्ये महाविकास आघाडी सोबत लढते. अजूनही काही घटक पक्ष आम्ही सोबत घेण्यासाठी प्रयत्नशील आहोत, जेणेकरून अंबड शहरातील सर्व धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी हा लढा असणार आहे. कारण की एकीकडे भारतीय जनता पार्टी बलाढ्य पैशाच्या भंपका मारत आहे की आमच्याकडे एवढे कोटी आहेत, त्यांच्याकडे तेवढे कोटी आहेत. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा कोटीने परत एकदा अंबड खरेदी करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांना अंबड शहरातल्या सर्व घटक पक्षांनी मिळून अंबड शहरातून हद्दपार करणं ही काळाची गरज आहे.
कुठं आता राजेश भैया टोपे साहेबांसोबत काही बैठका वगैरे काही झाल्यात का?
हो, निश्चित. राजेश भैया टोपे साहेबांच्या, जालन्याचे खासदार कल्याणरावजी काळे साहेब, शिवसेना प्रमुख भास्कर आंबेकर साहेब आणि अन्य काही घटक पक्षाच्या प्रमुखांच्या बैठका खूप जोरात सुरू आहेत. सगळे घटक पक्ष आणि प्रमुख पक्ष देखील अंबड शहराच्या निवडणुकीमध्ये फार बारकाईने लक्ष देऊन आहेत. निश्चित येणाऱ्या काळात आपलं सगळं चित्र स्पष्ट होईल.
आता राहिला विषय नगराध्यक्ष पदाचा, तर आपले वडील देखील नगराध्यक्ष म्हणून इथं राहिलेले आहेत. कुठंतरी आपला विचार पक्ष करतील आणि असं चर्चा सुद्धा आपलं नाव येते समोर.
हे बघा, राजकारणामध्ये प्रत्येक काम करत असताना प्रत्येकाला काम करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा प्रत्येकजण बाळगून असतो. परंतु अंबड शहराचा हिताचा विचार करता आज आम्ही फक्त अंबड शहर परिवर्तन करण्यासाठी काम करत आहोत. बाकी महाविकास आघाडी, घटक पक्ष, सगळे प्रमुख नेते त्यांना जे एक योग्य वाटेल ते जे सर्वे करतील, त्या जे नाव सुटेबल असेल आम्ही त्या नावासाठी सगळेजण एकमत आहोत. आमची अपेक्षा एकच आहे, हे शहर ह्या लोकांच्या ताब्यातून निघलं पाहिजे, आपलं शहर वाचलं पाहिजे. गुत्तेदारांच्या विळख्यात जे शहर गुंतलेलं आहे त्या गुत्तेदारांच्या ठेकेदाराच्या विळख्यातून शहराला बाहेर काढायचं आहे. सामान्य नागरिकांना मूलभूत सुविधा आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या आहेत. नागरिक आज पाण्यापासून वंचित आहेत, स्वच्छतेपासून वंचित आहेत, दिवाबत्तीपासून वंचित आहेत. जन्म मृत्यूचे प्रमाणपत्र काढायचं असेल तर नागरिकांना दोन दोन महिने नगरपालिकामध्ये चकरा माराव्या लागतात. त्याच्यानंतर बांधकाम परवाने नागरिकांना मिळत नाही, नामांतर नागरिकांचं होत नाहीये, व्यापारी परेशान आहेत, शहरामधला व्यापार बाजारपेठ पूर्णपणे ठप्प झालेली अवस्थेत आहे. त्याच्यानंतर सगळे व्यापारी आज मार्केटमध्ये तुम्ही जर फिरले तर सगळे व्यापाऱ्यांच्या दुकानात नुसती धूळ जाते. इतकं निकृष्ट दर्जाचे कामं यांनी मागच्या नऊ वर्षात केलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा निपटारा करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे उमेदवार कोण असेल, मी असेल का कोण असेल, हा सगळा भाग वेगळा आहे, परंतु शहरामध्ये परिवर्तन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही परिवर्तनासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत.
पक्षाने आपल्याला तिकीट जर दिलं नगराध्यक्षासाठी तर आपण लढणार का?
निश्चित जर सर्व घटक पक्षाला आणि जर माझ्या नेत्याचे आमच्या सगळ्यांचे जर आदेश असतील आणि नागरिकांची जर माझी मागणी, नागरिकांची जर माझ्याबद्दल मागणी असेल तर मी शंभर टक्के लढण्यास तयार आहे. आम्ही पूर्ण क्षमतेने निवडणूक लढायला आम्ही तयार आहोत.
आता आमदार नारायण कुचे यांनी देखील दावा केलेला आहे की बावीस नगरसेवक नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा येणार आहे असा त्यांनी दावा केलेला आहे.
ठीक आहे ना, वल्गना करणं खूप सोपं असतं, परंतु वास्तविक परिस्थिती पाहणं सुद्धा खूप गरजेचं आहे. या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा नागरिक त्यांना मतदाना रूपातून याच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत.
नक्कीच आताच त्यांनी सविस्तर असं महायुतीसोबत आम्ही सोबत एकत्रित येऊन लढणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीला हद्दपार करणार असल्याचं मत शिवप्रसाद चांगले यांनी व्यक्त केलेलं आहे. न्यूज ट्वेंटी फोर सेवन महाराष्ट्रासाठी कॅमेरामॅन अरविंद सुर्वेसह मी मंगेश कारके, अंबड.